नमस्कार. राज्यात कुठे ऊन कुठे पाऊस अशी स्थिती पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसात जळगावमध्ये उन्हाचा तडाखा वाढलाय. तापमानाचा पारा एक्केचाळीस अंश सेल्सिअसवर गेलाय. एप्रिल सुरू होताच उकाडा वाढलाय. यामुळे जळगावकर हैराण झालाय. मात्र जळगावकरांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण हवामान खात्याने जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. जळगाव जिल्ह्यात पाच ते आठ एप्रिल दरम्यान वादळी पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याकडून I am डीकडून वर्तवण्यात आला. यामुळे जळगावकरांना उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे. जिल्ह्यात पाच एप्रिलपासून तब्बल चार दिवस पावसाची स्थिती राहणार आहे. केवळ पाऊसच नाही तर ढगांच्या गडगडाट व विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. आठ एप्रिलपर्यंत ही स्थिती राहील. त्यानंतर मात्र पुन्हा उन्हाचा तडाखा वाढणार आहे. दरम्यान जिल्ह्यात अवकाळी पावसाचा अंदाज आहे. रब्बी हंगामातील पिकांची काढणी जवळपास नव्वद टक्के झाली आहे. येत्या दोन दिवसात उर्वरित गव्हाचीही काढणी पूर्ण होईल. त्यामुळे अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांना फारसा फटका बसणार नाही. मात्र वादळी वाऱ्याची शक्यता असल्याने केळीला फटका बसू शकतो. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.